हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आशा करते तुम्ही सगळे खूप खूप आनंदी असाल, मजेत असाल. तर आत्ता आहे सकाळची वेळ, आता सकाळच्या वाजले आहेत पावणे नऊ आणि आज हेअर वॉश पण केलं आणि आज आहे शनिवार आणि आज जरा आवरून बाहेर जायचं आहे. बाहेर जायचं आहे म्हणजे यांच्या कंपनीमध्ये जायचं आहे, कारण यांच्या कंपनीमध्ये काहीतरी ॲन्युअल फंक्शन आहे, तिकडं जायचं आहे. आणि माझी पहिलीच वेळ आहे की असे मी त्यांच्या कंपनीमध्ये जाते, कुठलं तरी फंक्शन अटेंड करते. तर माझ्या मनात पण धाकधूक खूप आहे आणि त्यात मला साडी वेअर करायची आहे, तर त्यासाठी मी साडी वगैरे सगळं काढून ठेवलं इथं. तर आता साडी नेसायची म्हटलं की जरा वेळ लागतो, तर माझ्याकडे एक तास आहे. आम्हाला दहा वाजता निघायचं इथून, तर एका तासामध्ये मला साडी वगैरे वेअर करून तयार व्हायचं आहे. हे गेलेत खाली खाली गाडी वॉश करायला. आणि आत्ता फक्त आम्ही चहा घेतला आहे, चहासोबत काही स्नॅक्स खाल्लेत. कारण यांच्या कंपनीमध्येच ब्रेकफास्ट वगैरे करणार आहे आम्ही. आमचं लंच पण तिकडंच असणार आहे, त्यामुळे आज मला जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. सो मी आज दिवसभर निवांत असणार आहे. तर चला, आणि त्यात हेअर वॉश केलं आहे म्हटल्यावर हेअर पण पटकन ड्राय पटकन ड्राय होणार नाही, त्यामुळे अजून टॅवेल गुंडाळून ठेवलं आहे मी. आणि माझ्याकडे ड्रायर पण आहे, तर त्या ड्रायरनं पटकन मी केस जरा बघते ट्राय करून, ब्लो ड्रायर वगैरे करते. थोडा वेळ सुकले तर सुकले, नाहीतर काय आहे असेच केस घेऊन गेलं पाहिजे. तर चला दाखवते तुम्हाला तसं मी. साडी वेअर केलेली आहे मी, थोडीफार यांची हेल्प घ्यायला लागली मला, तर जमले का नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता पटकन मी केस ड्राय करून घेते. तर माझ्याकडे हा मेक मी बोल्डचा ड्रायर आहे, तर यानेच मी पटकन केस सुकून घेते. तर फायनली रेडी झालो आहे आम्ही आणि आत्ता वाजलेत पावणे अकरा. आम्ही पाऊण तास लेट आहे आम्हाला. नाही किती वाजले, पावणे अकरा वाजलेत ना, आम्हाला दहा वाजता निघायचं होतं, पाऊण तास लेट आहे. तर चला जायला निघतो आम्ही, तसं तुम्हाला दाखवते तिथं पोचल्यावर पण. तर आत्ता इथं मी गाडीमध्ये तेल टाकायसाठी थांबले. कंपनीच्या एरियामध्ये पोहोचलोय आम्ही, तर बघू शकता. ही कंपनी का तुमची?
हम्म. पुढनं
या बाजूला पण नाही का
नाही, इकडं या कंपाऊंड
कंपनी आहे त्यांची.
गाडी.
आणि तेवढं चल जरा थांब. गाडी लावली.
तर इथं बघू शकता कंपनीमध्ये एंट्री केली आहे मी आणि आता इथं आम्ही वेट करतोय. जे कंपनीचे चेअरपर्सन आहेत ना त्यांचा वेट चालू आहे, कारण त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, त्यामुळे त्यांचा वेट करतोय. बघू शकता इथं आले आहेत ते. तर आता त्या पुतळ्याचं पूजन वगैरे झाल्यानंतर आता आम्ही सगळे आतमध्ये जाऊ. बाहेरचं सगळं रिच्युअल पूर्ण झाल्यावर आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि आता जिथं कार्यक्रम होणार आहे ना त्या हॉलमध्ये चाललो आहे आम्ही. तिथे हॉलमध्ये गेल्यावर सत्यनारायण पूजा संपली होती आणि तेवढ्यात आरती चालू झाली. मग आम्ही सगळ्यांनी उभं राहून छान अशी आरती केली आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि त्यात थोड्या वेळाने भजनाचा कार्यक्रम देखील चालू झाला आणि भजन कीर्तन असं ऐकलं की एकदम गावातल्या वातावरणाची आठवण येते, कारण गावाकडे अशा गोष्टी भरपूर बघायला मिळतात.
मी आता यांची कंपनी बघायला आलोय. थोडा वेळ तिथं बसलो, कार्यक्रम चालू झालाय. कार्यक्रम म्हणजे भजन चालू आहे. तर मग हे म्हटले थोडा वेळ चला कंपनी दाखवून आणतो. आता आलोय बघायला. चला बघूया कशी आहे कंपनी यांची.
काही रूल्स आणि रेग्युलेशनमुळे मला जास्त शूट नाही करता आलं आतमधलं, त्यामुळे मी बाहेरचं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलं. आणि आम्ही कंपनी बघून मागे येईपर्यंत जो तो कार्यक्रम होतो ना त्या कार्यक्रमाच्या हॉलमध्ये लहान मुलांचे संगीत खुर्चीचे कार्यक्रम चालले होते. आणि यांना खेळताना बघितल्यावर मला माझे लहानपणीचे दिवस आठवले. म्हणजे मी पण असे लहान असताना ना अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करायची. संगीत खुर्चीचा कार्यक्रम झाल्यावर थोड्या वेळाने लंच चालू झाला. आम्ही सगळे लंच करायला गेलो आणि जेवणामध्ये भरपूर असे मेनू होते. मी त्याचे क्लिप रेकॉर्डही केलं आहे, बघू शकता तुम्ही.
मला काय नंबर आला नाही.
आणि जेवणाची टेस्ट पण एक नंबर होती. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि त्यानंतर पुढच्या कार्यक्रमांना सुरुवात झाली. सगळ्यात आधी स्टेजवरती आलेले जे पाहुणे होते, म्हणजे कंपनीचे चेअरपर्सन म्हणा किंवा हेड वगैरे, या सगळ्यांनी आधी दीप प्रज्वलन करून घेतलं आणि त्यानंतर बाकीच्या कार्यक्रमांना सुरुवात झाली.
ब्रह्मज्योति प्रदीप्ताय गुरुज्योति नमोस्तुते.
आणि मला कार्यक्रम चालू असताना राजीव आणि तिची मम्मी पण भेटली, त्यांच्यासोबत पण मी काही क्लिप्स घेतल्या.
जो हमारा एयर है, हमारा जो वाटर है, आ, आ, उसको किसी तरह से हमारे नेक्स्ट जनरेशन के लिए स्पॉइल ना करें।
तर इथं बघू शकता कंपनीचे जे काही प्लांट हेड होते, नंतर चेअरपर्सन, मॅनेजर वगैरे, ते सगळ्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं.
और यही चीज़ जो पानी है, एयर है, वो एनवायरनमेंट में फैलती है, पानी जाके you know pollute कर सकता है अलग अलग एरियाज को, ट्यूबवेल को। और।
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों.
आणि हे प्लांट डेचं जे सेलिब्रेशन आहे ना ते खरंच खूप चांगल्या पद्धतीने चालू होतं आणि हे प्रत्येक वर्षी असंच करतात सेम. आणि त्या कंपनीचे जे एम्प्लॉय आहेत ना त्यांचे मुलं जे काही स्कॉलर असतील, म्हणजे त्यांना काही अचिव्हमेंट मिळाले असेल, त्यांचे नंबर वगैरे आले असतील शाळेमध्ये त्यांच्या, तर त्यांचा पण सत्कार इथं केला जातो. खरंच खूप छान आयडिया आहे ही आणि ही प्रत्येक वर्षी सत्कार केला जातो. आता मी यावर्षी नवीन आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच बघणार होते कार्यक्रम, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटत होतं सगळं बघितल्यावर.
अजून बऱ्याच जणांना असा पुरस्कार देण्यात आला. म्हणजे जे कंपनीमध्ये जे एम्प्लॉय आहेत त्यांना दहा वर्ष पूर्ण झाली, त्या काहींना पंचवीस वर्षे पूर्ण झाली ना, अशांचे पण सत्कार करण्यात आले. नंतर कंपनीमध्ये काही स- स्पर्धा पण झाल्या होत्या क्रिकेट वगैरे, तर त्यासाठी पण सगळ्यांचे सत्कार केले. आणि नंतर लहान मुलांचे डान्स वगैरे पण चालू झाले. त्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर येऊन थोडंफार फोटोशूट वगैरे केलं.
वो कई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ कई के पान बनारस वाला.
ॲन्युअल डेचा कार्यक्रम संपलाय, आता आम्ही घरी जायला निघाले. चला, छान झाला कार्यक्रम, मस्त होतं जेवण वगैरे, छान आहे तुमची कंपनी. मंडळी, आम्ही आता जस्ट घरी आलोय आणि आम्हाला घरी यायला सहा वाजले. तर कार्यक्रम पण खूप छान झाला, जेवण वगैरे छान होतं आणि अरेंजमेंट पण खूप छान होती. आणि त्यात मी पहिल्यांदाच यांची कंपनी बघितली, कंपनीचा एरिया पण खूप छान आहे. तर चला, मी आजचा ब्लॉग इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.